नमस्कार दर्शक हो, सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत.
मध्ये एकदा आम्हाला जॉईंट लेटर भेटले, दुसऱ्या दिवशी स्थगिती आणली. का आणली सरकारने? का?
मला काय नाही मिळालं, पण माझ्या या कर्मचाऱ्यांना मिळाला पाहिजे.
जी मेल्यात त्यांना त्यांच्या चुली नाही पेटत, त्यांना चुली कोण पेटवून दे त्याही.
हा, आता भिजत काम करतोय तरी रेनकोट पण कोणी विचारत नाही. समोरून जातात, आमच्याकडे बघतात तरी आम्हाला विचारत नाही ते.
या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने आणि महाराष्ट्र शासनाने आमच्या 27 कामगारांचं अक्षरशः जीव घेतलेला आहे.
एक ठाम निर्णय घेतलेला आहे की येत्या 9 ऑगस्ट पासून धरणे आंदोलन करायचं आहे.
899 कामगार आहेत, त्यांना कायम करणे आणि जे वारलेले आहेत त्यांना वारस हक्कापणे नोकरी मिळावं.
15 दिवसानंतर एक कामबंद आंदोलन आणि धरणे आंदोलन महापालिकेच्या गेटसमोर आम्ही करणार आहोत.
27 गावातील कामगाराच्या घरी कशा पेटणार चुली? तुटपुंज्या पगारात काय खाणार? कशा शिकवणार मुलं मुली? द्या पगारवाढ, करा कायमस्वरूपी वारसा हक्क तत्वावरती. पालिका प्रशासन कोणताच निर्णय न घेती. 9 ऑगस्ट रोजी 27 गाव कर्मचारी त्यांच्या हक्कासाठी पुन्हा पेटवणार क्रांतीच्या मशाली केडीएमसी कार्यालयावरती.
आपला मूलभूत हक्क संघर्षाशिवाय मिळू शकणार नाही. त्याला संघटनांची जोड, देह व दूरदृष्टी निश्चित असेल तर तुमचे यश हे अटळ आहे. आणि तेच यश संपादन करण्यासाठी आज 27 गावातील कर्मचाऱ्यांनी आपल्या मूलभूत मागण्यांसाठी कल्याणशीर रस्त्यावर असलेल्या श्री क्षेत्र मानपाडेश्वर मंदिरात बैठकीचे आयोजन केले होते. 9 जून 2015 पासून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत 27 गावेही समाविष्ट झाली. एक नाही, दोन नाही, तर तब्बल 9 वर्ष या कर्मचाऱ्यांनी कोरोनाच्या काळात अनेकांचे जीव वाचवलेत. पाऊस असो वा पूर, थंडी असो वा भर उन्हाळा, वर्षाचे 365 दिवस 499 कर्मचाऱ्यांनी आपले कर्तव्य अगदी चोखपणे बजावले असताना त्यापैकी 16 कर्मचारी मयत तर 9 कर्मचारी हे सेवानिवृत्त झालेत. पण त्यांच्या मूलभूत मागण्या ह्या बोटावर मोजण्या इतक्या सुद्धा नाहीत. मयत झालेल्या कर्मचाऱ्यांच्या घरी जी चूल बंद झाली ही पुन्हा पेटवली जावी याकरिता घरातील एका सदस्याला पालिकेत सामावून घ्यावे. जे कामगार निवृत्त झालेत त्यांना महानगरपालिकेकडून सेवानिवृत्ती देण्यात यावी आणि सर्वच कर्मचाऱ्यांना कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत कायमस्वरूपी समाविष्ट करून घ्यावे. या तुटपुंजा मागण्यासाठी 27 गावातील कर्मचारी गेली 9 वर्षे संघर्ष करत आहेत.
निवडून दिलेले लोकप्रिय खासदार, लोकप्रिय आमदार, लोकप्रिय नगरसेवक, निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींनी फक्त त्यांना आश्वासनाची खैरात वाटली. कर्मचाऱ्यांना आश्वासन दिले खरे, पण कोण नाही कोणाचा, खा डाळ पापड लोणचा. कर्मचाऱ्यांना लोकप्रिय लोकप्रतिनिधींबद्दल ज्ञात झाले असावे, कारण लोकप्रिय असलेले खासदार, आमदार, माजी नगरसेवकांना आता हे 27 गावातील कर्मचारी अप्रिय वाटायला लागलेत. स्वतःच्या हक्कांसाठी स्वतःच मैदानात उतरण्याचे साहसी धाडस 27 गावातील 499 कर्मचाऱ्यांची आज बैठक घेत कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासन, नगरविकास विभाग, राज्य शासनाविरोधात 9 ऑगस्ट क्रांतिदिनी कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रवेशद्वारासमोर काम बंद करून धरणे आंदोलन करण्यासाठी कर्मचाऱ्यांनी रणशिंग फुंकले आहे. हताश झालेल्या 27 गावातील कर्मचाऱ्यांनी दिली सिद्धेश्वर वार्ता न्यूजला प्रतिक्रिया.
रामचंद्र अर्जुन तायडे, 27 गाव कर्मचारी, आशाळेपाडा या ग्रामपंचायतमध्ये मुकादम म्हणून कार्यरत होतो. आमची गावं 1 जून 2015 मध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने महाराष्ट्र शासनाने वर्ग केली, परंतु आमच्या कर्मचाऱ्यांना त्याच्यामध्ये वर्ग केलं गेलं नव्हतं. कमीत कमी पहिले 4 महिने आमच्या कर्मचाऱ्यांना पगार देखील भेटला नव्हता आणि आम्हाला वर्ग केल्याच्या नंतर आम्हाला ठोक पगारावर ठेवलं गेलं होतं. ठोक पगार झाल्याच्या नंतर आम्ही वारंवार पत्रव्यवहार करून आम्हाला 2017 डिसेंबर 18 जानेवारीला आम्हाला किमान वेतन लागलं. किमान वेतन लागल्याच्या नंतर आजपर्यंत आम्ही महापालिका आणि शासन दोघांकडे वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा आम्हाला कुठल्याही प्रकारचं महापालिका किंवा शासन सामावून घेत नाहीये महापालिकेमध्ये. त्यासाठी आता शेवटी आम्ही एक आंदोलनाचा पवित्रा उचललेला आहे. तर आम्ही येत्या 15 दिवसानंतर एक कामबंद आंदोलन आणि धरणे आंदोलन महापालिकेच्या गेटसमोर आम्ही करणार आहोत.
जी, काय सांगाल, आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत महापालिकेकडे?
आमच्या एकच मागणी आहे, आम्हाला सर्व 499 कामगार आहेत त्यांना कायम करणे आणि जे वारलेले आहेत त्यांना वारस हक्कापणे नोकरी मिळावं, हीच आम्हाला शासनापुढे आणि नगरपालिकापुढे ही प्रमुख मागणी आहे आमची. आणि सरकारने आमच्याकडे लवकरात लवकर ध्यान द्यावं हीच आमची मागणी आहे. आणि कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
मी भानुदास चंद्रकांत पाटील, निलजेगाव इथे वरिष्ठ लिपिक म्हणून काम करत आहे. आज 9 वर्ष झाले 27 गावं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये वर्ग होऊन, परंतु आम्ही प्रत्येक वेळी पदाधिकारी असतील, शासनाकडे आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार करून सुद्धा आम्हाला आज 9 वर्ष झाली तरी न्याय मिळाले नाही. हे आज आम्ही एकत्र सर्व 27 गावातले कर्मचारी येऊन एक ठाम निर्णय घेतलेला आहे की येत्या 9 ऑगस्ट पासून धरणे आंदोलन करायचं आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारावरच आम्हाला धरणे आंदोलन करायचं आहे. त्यासाठी सर्व कर्मचारी एकजुटीने तयार आहेत. उद्यापासून आम्ही शासनाला तसेच खासदार, आमदार, स्थानिक नगरसेवक, Manpada police station, Kolshewadi police station, महापालिका आयुक्त, ward officer, I ward, E ward यांना पत्रव्यवहार करणार आहोत. तरी शासनाला विनंती असेल की आमच्याकडे लक्ष देऊन आम्हाला योग्य तो निर्णय द्यावा.
सन्मान महोदय, काय सांगाल, ह्या 498 कामगारापैकी किती कामगार कोणत्या कोणत्या पदावरती आहेत, त्यांचा उदरनिर्वाहाचा खर्च कसा होतो, त्याला पगार किती भेटतो आणि ह्या माध्यमातून पुढे आपण महानगरपालिकेला कुठले निवेदन देणार, काय सांगाल?
आज आमचे ग्रामपंचायतचे आणि ग्रामपंचायतमधून कल्याण डोंबिवली महानगरपालिका वर्ग झालेले कुशल कामगार आमचे 130 आहेत, अर्धकुशल 120 आहेत आणि अकुशल सफाई कामगार 250 आहेत. याच्यापैकी कुशल कामगाराला 21,000 रुपये भेटतो आणि अकुशल म्हणजे सफाई कामगाराला 17,000 रुपये पगार भेटतो. आतापर्यंत आमची सर्व ग्रामपंचायत पकडून जवळजवळ 20 ते 21 वर्ष झाली. या 20-21 वर्षामध्ये आमचे 16 कर्मचारी वारले आणि 9 कर्मचारी सेवानिवृत्त झाले. आज या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने आणि महाराष्ट्र शासनाने आमच्या 27 कामगारांचं अक्षरशः जीव घेतलेला आहे. म्हणजे आम्हा कामगारांना असं जिवंत राहू नये अशी परिस्थिती आमची केलेली आहे. कारण 20-21 वर्षे जो कायम कामगार आहे तो तेवढीच सर्व्हिस करतो आणि आमची जी सर्व्हिस होती ती कॉन्ट्रॅक्ट बेसवरच निघून गेलेली आहे. म्हणून याच्या विरोधात आम्ही 9 ऑगस्टला क्रांती दिवस आहे, त्या दिवसापासून आम्ही काम बंद आंदोलन करून आम्ही 27 गाव कामगारांमध्ये क्रांती घडवणार आणि महाराष्ट्र शासनाला आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका दाखवून देणार.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकाचे सफाई कर्मचारी सीताबाई कालुतारे आम्हाला घेतल्यापासून त्याही काही सुविधा देत नाही. 17 ते 17,500 आम्हाला पगार देतात. माझं घर पण भाड्याचं आहे, माझ्या घरात कोणी कमवणारा नाहीये, तरी पण आम्हाला काही सुविधा देत नाही. आता भिजत काम करतोय तरी रेनकोट पण कोणी विचारत नाही. समोरून जातात, आमच्याकडे बघतात तरी आम्हाला विचारत नाही ते. गाण्यात काम करा म्हणतात, उचला म्हणतात, कुठे एक कारी तरी पडलेली असते तरी आम्हाला उचला सांगतात. 5 मिनिट लेट झालं तरी आम्हाला कामावर घेत नाही, पण 1 घंटा वारीव काम करू शकतो आम्ही, ते सांगतील करायला आम्हाला.
कामगार एकजुटीचा जे आता
सगळ्यांचा नमस्कार माझा. म्हणजे आमचे 27 गावाल्यांना काही परमनंट ना काही काहीच ना काही. आम्ही पोरांना शिकवायचं कसं ना करायचं कसं, पोरांना आम्ही कुठे ठेवायचं ना कुठे करायचं म्हणजे असा. मग हे आता जी मेल्यात त्यांना त्यांच्या चुली नाही पेटत, त्यांना चुली कोण पेटवून देईल? त्याही आम्हाला यो न्याय द्यावा एवढाच.
19 वर्ष मी सर्व्हिस केली आणि एक रुपया मिळाला नाही मला रिटायरमेंट.
रिटायरमेंट.
मग आता मी काय करावं? आता या वयात मी कुठं जावं, काय करावं?
आपली मागणी काय?
तर आपली मागणी आता मी तर समजा रिटायर झालो, पण माझ्या मागे जी माझ्या सर्व्हिसचा हिशोब मिळाला पाहिजे. 19 वर्ष मी काम केलं ग्रामपंचायत ते महानगरपालिका.
मला एक रुपया नाही मिळाला. माझे जेवढे कापलेले होते तेवढेच मिळाले EPF.
आपण रिटायरमेंट घेतली, पण बाकी कर्मचाऱ्याबद्दल काय सांगाल?
माझं असं मत आहे का 2700 गावचे जे कर्मचारी आहेत, मला काय नाही मिळालं, पण माझ्या या कर्मचाऱ्यांना मिळायला पाहिजे.
कामगार एकजुटीचा.
आम्ही पोटासाठी साहेब जमलो येथे. मध्ये करोना काल आला, 27 गावचे पोरांनी मनापासून सेवा केली लोकांची. किती परिस्थिती हे होती, गंभीर होती, तरी बी काम केले पोराने. आणि मध्ये एकदा आम्हाला जॉईंट लेटर भेटले, दुसऱ्या दिवशी स्थगिती आणली. का आणली सरकारने? काम काम करत नाही. 27 गावचे पोरांनी काम केलं नाही. गावचे प्रश्न वेगळे, कर्मचारीचे प्रश्न वेगळे. काम आम्ही तोच करतोय. जसे परमनंट लोक करतात त्याच्यापेक्षा आमचे ग्रामीणचे लोक जास्ती करतात. कधी बी बोलवतात, कोणी नाही बोलत नाही, कामामध्ये हजर होतात. आणि जे आमचे लोक काय वारले त्यांना वारीस हक मिळावा आणि जे रिटायर झाले साहेब त्यांच्यासाठी बी सरकारने नियोजन करावा. मी एवढंच बोलतो, धन्यवाद.
कामगार एकजुटीचा.
आता या सिद्धेश्वर वार्ता न्यूजची बातमी पाहून स्थानिक लोकप्रतिनिधी 499 कर्मचाऱ्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करतात की पुन्हा आश्वासनाची खैरात वाटतात आणि KDMCच्या निगरगट्ट प्रशासनाला निवेदन देऊन जाग येते की पुन्हा झोपेचं सोंग घेऊन 27 गावातील कर्मचाऱ्यांना 9 ऑगस्टला आंदोलन करून ध्येयाने आणि त्याच जिद्दीने क्रांती करावी लागते, हे पाहणे तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे. अजूनही तुम्ही जर सिद्धेश्वर वार्ता न्यूज चॅनलला नवीन असाल तर आपल्या सिद्धेश्वर वार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा आणि तात्काळ कमेंट करा. बेल आयकॉनवर अवश्य प्रेस करा, कारण चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. पाहत रहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या यूट्यूब चॅनलवर.